हॅलो फ्रेंड, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण होळीसाठी स्पेशल खास आपण चिकन आणि वडे आगरी लग्नात जे बनतात ते वडे आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी पहिले आपण चिकन बनवून घेऊया. तर कुकरमध्ये आपण तेल घेतलंय तीन टेबलस्पून आणि दोन कांदे आपण बारीक चिरून घेतले. आपण काही सुके मसाले इथे टाकून घेऊया. तर मी तेजपत्ता टाकलाय, काळी मिरी, लवंग, दालचिनी हे सर्व सुके मसाले आपण टाकून घेऊया. आता मी इथे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि भाजलेलं खोबरं ह्यांची पेस्ट बनवले, ती मी इथे टाकून घेते. तर दोन टेबलस्पून मी ही पेस्ट वापरले. एक टीस्पून मी इथे गरम मसाला टाकला, घरगुती गरम मसाला आहे. एक टीस्पून हळद टाकली, दोन टीस्पून आगरी मसाला वापरला, तीन टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली. आता आपले मसाले छान तेल सोडायला लागलेत. आता आपण त्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊया. चिकन पाच मिनिटासाठी झाकण देऊन आपण वाफ येऊ देऊया. आता चिकन छान मिक्स करून पाच मिनिटासाठी आपण झाकण देऊन शिजवून घेऊया. आता आपण चिकनला एक वाफ काढली, पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण ना त्याच्यामध्ये सुरण बटाटी ॲड करूया. सुरण बटाटी ऑप्शनल आहेत, पण खूप छान टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा सुरण घालून, खूप छान टेस्ट येते सुरण टाकून. तर सुरण मी मोठा मोठाच कापून घेतलेत तुकडे, बटाट्याचे पण मोठे तुकडे कापून घेतलेत, म्हणजे ज्याला बटाटी पसंत नसेल तो बाजूला काढू शकतो. तर आता टाकून घेऊया सुरण आणि बटाटे.
आता आपण चांगलं मिक्स करून दहा मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. आपण याच्यामध्ये जराही पाण्याचा वापर करणार नाही आहोत. त्याची जी चिकनमधलं जे पाणी आहे त्याच्यामध्येच आपण शिजवायचं आहे. तर एक टीस्पून आपण मीठ टाकून घेतलं आणि मिक्स करून आता झाकण देऊया. तर इथे ना मी रात्रीच पीठ भिजायला टाकलेलं. तर आपल्याकडे वड्याचं पीठ अगोदरच दळलेलं होतं, ते आपण भिजायला टाकलेलं रात्री. तर अगोदर मी याची रेसिपी दिलेली आहे, तर मी तीच इथे खाली लिंक देणार आहे त्याची रेसिपीची. आज मी फक्त वडे टाकून दाखवणार आहे कसे घेतलेत. तर ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारची पीठं आहेत, गहू, तांदूळ, ज्वारी, मेथी. आपण रात्री पीठ भिजायला टाकलेलं आणि रात्रभर आपण पीठ झाकून ठेवलं, फर्मेंट व्हायला दिलं त्याला. आता पीठ वर आलंय, तर आता आपण त्याचे वडे टाकून घेतले. तर ह्या वड्यांची जर पूर्ण रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मी खाली लिंक दिलेली आहे त्याची, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. छान ब्राऊन रंग झाला की वडे आपण काढून घेणार आहोत आणि मस्तपैकी चिकन बरोबर सर्व करणार आहोत. मगाशी आपण चिकन बनवलं आणि कुकरला झाकण लावून आपण शिजायला ठेवलं चिकन, तोपर्यंत आपण वडे काढून घेतोय. ते खूप घाईची अशी रेसिपी झालेली, भरपूर कामं होती, तर रेसिपी मी फुल डिटेलमध्ये नाही टाकली ही इथे, पण मी दुसऱ्या दोन रेसिपीच्या लिंक इथे देईन चिकन आणि वड्याच्या. तर कुकरला झाकण लावून त्याच जे चिकनचं जे पाणी होतं त्यातच आपण शिजवून घेतलं. दोन शिट्ट्या घेतल्या कुकरला आपण. आपलं चिकन पण झालेलं आहे. आता आपण गरमागरम सर्व करूया चिकन आणि वडे. तर आगरी हळदीमध्ये, लग्नांमध्ये हे हेच मटण आणि वडे बनतात, मेनली मटण आणि वडे बनतात. आम्ही यावेळी चिकन बनवलंय, चिकन आणि वडे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.